रेशीम जिल्हा रेशीम कार्यालय सांगली इथं आम्ही दोघं कार्यरत आहे. मी सुनील पाटील, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हे बी डी माने हे वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक आहे. शासनाचा महारेशीम अभियान दोन हजार पंचवीस हा प्रकल्प आता चालू आहे. या प्रकल्पांतर्गत आपण रेशीम उद्योगासाठी तुती लागवड करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांची नाव नोंदणी करण्यासाठी एक विशेष अभियान राबवण्यात येत आहे. म्हणजे रेशीम उद्योग म्हणजे काय? आपण आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या क्षेत्रामध्ये तुतीची लागवड करायची आणि तुतीची लागवड करून त्याच्यावर रेशीम किड्यांचं संगोपन करायचे, रेशीम किडे पाळायचे आणि त्यापासून जे कोष तयार होतात ते कोष विक्री तयार करून त्यापासून जे उत्पन्न मिळते ते उत्पन्न म्हणजे आपलं ते रेशीम उद्योग हा पूर्ण झाला. त्यामध्ये याच्यामध्ये कसं आहे, आपण जर एक एकर तुती लागवड केली तर दुसऱ्या वर्षापासून आपण कमीत कमी तीन ते साडेतीन लाख रुपये वर्षाला त्यापासून कमवू शकतो. एका वर्षामध्ये पाच पाच पिकं होतात. एका वर्षामध्ये एका वर्षामध्ये पाच पिकं आपण घेतो, असं तीन साडेतीन लाख रुपये उत्पन्न होते. आता याचे दोन भाग आहेत, एक तुती लागवड आणि दुसरं कीटक संगोपन करणे. तर तुतीची लागवड ही सर्वसाधारणपणे आपण जून जुलै महिन्यामध्ये करतो. आणि जून जुलैमध्ये महिन्यात करताना आपण एकतर ती रोपांद्वारे किंवा कलमांद्वारे, म्हणजे तुतीची जी कलमं आहेत त्या कलमांद्वारे लागवड करतो. लागवड करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक पाच फुटाचा पट्टा आणि तीन फुटाची सरी आणि दोन्ही बाजूला दोन फुटावर एक एक झाड, किंवा मग चार बाय दोन सरळ ओळ पद्धतीमध्ये. एक एकरमध्ये चार बाय दोन या अंतरावर आपल्याला साडेपाच हजार झाडं त्याच्यामध्ये बसवावी लागतात किंवा तेवढी आपल्याला जगवावी लागतात. तर एकदा लागवड केल्यानंतर तीन ते साडेतीन महिन्यामध्ये आपल्याला तो जो पाला आहे तो किड्यांना खाण्यायोग्य पाला तो तयार होतो आपल्याकडे. मग तो योग्य पाला खाण्यायोग्य झाल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला एक बावीस बाय पन्नासचं शेड बांधावं लागतं, ज्याची रुंदी पन्नास फूट लांब आहे आणि सॉरी लांबी पन्नास फूट लांब आहे आणि रुंदी त्याची बावीस फूट आहे. तर हे शेड बांधताना बावीस फूट रुंदी आणि पन्नास फूट लांब, याला बाजूला भिंती वगैरे काय नसतात, फक्त दोन फूटपर्यंत बाजूला भिंत आणि वरून शेड नेट, बाजूला उंची अकरा फूट आणि मध्ये उंची तेरा फूट, दोन दुपाकी शेड बांधायचं असते. मध्ये त्याला आपण कैची करावी लागते, मध्ये त्याला पोल चालत नाही. याच्यामध्ये आपल्याला जर समजा आपण आपलं चार पाच महिन्याचं उत्पन्न चालू झालं, समजा आपण एक तारखेला रेशीम किड्यांची अंडी आणली तर त्यांना आपल्याला पंचवीस दिवस पाला खायला घालावा लागतो. पंचवीस दिवस पाला खायला घातल्यानंतर ते स्वतःभोवती रेशीम कोश तयार करतात. ती प्रक्रिया त्यांची पाच दिवस चालते आणि मग ते आपण एकतीसाव्या दिवशी ते कोश विकायचे असतात. सर्वसाधारणपणे पहिल्यांदा आपण जेव्हा ती लागवड करतो तर लागवड करताना एका काडीला फक्त दोन फांद्या असतात. पण आपण जसं ते छाटत जातो, जशी पिकं घेत जातो, तसं एका झाडाला आपल्या आठ ते दहा फांद्या राहतात. म्हणजे पहिल्या पिकाला जर आपण एक पन्नास हजार आळ्या घेतल्या असतील तर आपल्या तिसऱ्या चौथ्या पिकानंतर त्याच्यामध्ये एक लाख ते सव्वा लाख दीड लाख आळ्या आपल्या त्यातून घ्याव्या लागतात. आणि सरासरी आपल्याला एका पिकामागं तीस ते पस्तीस हजार रुपये उत्पन्न त्यापासून कमीत कमी सांगतोय. आपल्याकडे बरेच शेतकरी असे आहेत की ते एक पिकाला ऐंशी हजार नव्वद हजार रुपये उत्पन्न घेतात. आता हा झाला उत्पन्नाचा भाग. आता या उद्योगाचा म्हणजे लोकांच्या मध्ये रुजण्यासाठी, लोकांना माहीत होण्यासाठी.